Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे शहरातील कोंढवा परिसरातील काकडे वस्तीत अवैध दारू विक्रीवर कारवाई करताना पोलिसांच्या हाती मोठे घबाड लागल्यानं एकच खळबळ उडाली आहे. गल्ली क्रमांक दोन मधील एका घरावर छापा टाकला असता दारू साठ्यासह तब्बल एक कोटी पंच्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपयांची रोख रक्कम पोलिसांना आढळून आली आहे. कोंढवा पोलिसांना काकडे वस्तीत अमर कौर उर्फ मदरी सिंग दादा सिंग जुनी वय पंचावन्न हिच्या घरी पुन्हा बेकायदा गावठी दारूची विक्री सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अफरोज पठाण आणि त्यांच्या पथकाने सायंकाळच्या सुमारास छापा टाकला. या कारवाईत सुमारे साडेतीन लाख रुपये किमतीचा देशी विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला. झडती दरम्यान घरातील बेडरूम मधील कपाट उघडताच पोलिसांना मोठ्या प्रमाणावर नोटांचे बंडल दिसून आले. रोकड इतक्या मोठ्या प्रमाणावर असल्याने पोलिसांनी तात्काळ नोटा मोजण्याचे मशीन मागवले. रात्री उशिरापर्यंत मोजदाद केल्यानंतर एकूण एक कोटी पंच्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये इतकी रक्कम आढळून आली. या संपूर्ण कारवाईचा व्हिडिओ समोर आला असून त्यात पोलीस एका खोलीत रोकड मोजताना दिसत आहेत. या प्रकरणी अमर कौर जुनी, दिलदार सिंग, दादा सिंग जुनी आणि देवाश्री जुनी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. यापैकी एका महिलेसह दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून रोकडचा स्रोत आणि अवैध दारू विक्रीशी असलेला संबंध यावर सखोल चौकशी सुरू आहे. अमर कौर हिच्यावर यापूर्वीही बेकायदा दारू विक्री प्रकरणी कारवाई झालेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर रोकड आढळून आल्याने पोलिसांनी प्राप्तिकर विभागालाही याची माहिती दिली असून काळ्या पैशांच्या व्यवहाराचा तपास होण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे कोंढवा परिसरात मोठी खळबळ उडाली असून पुढील तपास कोंढवा पोलीस करतायत.
आज अ, कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अ, काकडे वस्ती गल्ली नंबर दोन या ठिकाणी अ, माझे डी बीचं पथक व त्यांचा स्टाफ असे सर्वांनी मिळून एक अ, गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावरून एक प्रोव्हिशनची रेड केलेली आहे. सदर रेडमध्ये एकूण प्रोव्हिशनचा दोन लाखाचा माल मिळून आला, तसेच रोख रक्कम एक लाख एक्केचाळीस हजार ही मिळून आली. तर सदर पथकाने आणखीन काही दारूचा साठा वगैरे अ, मिळतो का काय म्हणून त्या घरामध्ये सर्च केला असता त्या ठिकाणी अ, अजून काही रक्कम मिळून आली. तर स- ही सर्व आम्ही दोन पंचासमक्ष जप्त केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये अ, जी रक्कमची अमाऊंट जी आहे ती टोटल एक करोड पंच्याऐंशी हजार इतकी असून आणि दोन लाखाचा प्रोव्हिशनचा माल हा आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे.
मालकाचं नाव काही?
याच्यामध्ये अ, एक महिला व दोन जेंट्स आहेत.
एफ आय आरवर कुणाचं नाव दाखल झालं आहे का आतापर्यंत?
ते त्याचं प्रोसेस चालू आहे. एफ आय आरचं काम अ, दाखल करण्याचं चालू आहे.
जे व्यवसायी आहेत त्यांच्याकडे अजून पैशाची आज म- होण्याची संभावना आहेत का?
अ, याबाबतचा तपास आपण आणखी यापुढे करणार आहोत.
सध्या इलेक्शन येतात, त्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर तर हे पैसे आण वाटण्यासाठी आणलेत नव्हते.
ते आपणाला तपासामध्येच सर्व गोष्टी निष्पन्न होतील.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.